गरुड पुराणात म्हटले आहे की आत्मा शरीर सोडल्यानंतर तो 10 दिवस प्रेतयोनी म्हणून तिथेच थांबतो. कारण संक्रमण. शरीर इतकं मोठं असतं की आत्मा खूपच गोंधळून जातो. आता शरीर सोडले आहे, त्याला परत त्या शरीरात जायचे नसते, कारण ते आता एक उत्सर्जनासारखं दिसतं. शरीर असं काही वाटत नाही की त्यात परत जावं असे वाटेल. पण आत्म्याला दुसऱ्या बाजूची सवय नसते. यांना प्रेतयोनी म्हणतात. ते आता मधल्या अवस्थेत आहेत आणि मग काही काळानंतर त्याला या मधल्या अवस्थेची सवय होते आणि मग ते पुढे जातं. इथेच ज्ञान मदतीला येतं. जेव्हा कोणी ही मरण पावतो, तो मुलगा किंवा मुलगी असो, तेव्हा पुजारी म्हणतात, तू शरीर नाहीस, तू मन नाहीस, तू बुद्धी नाहीस. यांच्या पलीकडे जा.
तुझ्या शरीरातील पृथ्वी तत्वाला या पृथ्वी तत्वात विलीन होऊ दे.
तुमच्या शरीरातील पाणी पाण्यात विलीन होऊन द्या.
आग तत्वाने हे सगळं व्यापून टाकू दे. म्हणून आपण आपलं शरीर पुन्हा निसर्गात विलीन करतो.
आत्मा आतापर्यंत ते धरून ठेवतं, हे मी आहे. आता ते म्हणतं, नाही, मी हे नाही, मी कोण आहे, मी कोण आहे?
ही जाणीव होऊ लागते.
आणि असे म्हटले जाते की गायीच्या शेपटीला धरून आत्मा वैतरणी नदी पार करतो.
ज्ञानाची शेपटी जरी असेल, थोडंसं ज्ञान जरी धरलं तरी तुम्ही महासागर पार करू शकता.
समुद्र खूप मोठा असू शकतो, पण एक छोटासा लाईफ जॅकेट तुम्हाला तरंगण्यासाठी पुरेसा आहे. हेच ते ज्ञान आहे की जे मुलं त्यांच्या पालकांना किंवा मृत व्यक्तींना देतात. यालाच तर्पण म्हणतात. तुम्ही या जगात जे काही पाहता ते एका तिळाच्या दाण्यासारखं आहे. ते इच्छा काहीच फारसे महत्वाचे नाही. तिळाच्या दाण्यासारखं तुमच्या सगळ्या इच्छा सोडा, तुमच्या आयुष्यातल्या अपूर्ण गोष्टी आम्हाला सोपवा, आम्ही त्याची काळजी घेऊ, तुम्ही समाधानी व्हा, पुढे जा. म्हणून जवळच्या आणि प्रिय व्यक्तींच्या, अगदी नातेवाईकाच्या सगळ्यांचं हे प्रोत्साहन असतं. ते सगळे तर्पण करतात. तर्पण म्हणजे समाधान मिळवा, पुढे जा. या प्रेतयोनीच्या मधल्या अवस्थेतून ते समजले जाते की त्यांनी पुढे जावं. पितृलोक. आणि तुम्ही त्यांच्यासोबत तुमच्या आजोबा, आजी आणि पूर्वजांच्या वंशजांसह सामील होऊ शकता. त्यांना सांगा की ते तिथे आहेत आणि तुमची वाट पाहत आहेत. त्यांनी तुमचे स्वागत केले आहे. श्राद्धचा अर्थ हाच आहे. म्हणूनच तो एक उत्सव आहे.
10 दिवस, 12 दिवस, 13 दिवसांनंतर हे विधी अशा प्रकारे केले जातात की रडणे आणि दुखणेही नाही. आतापासून तुम्ही उत्सव साजरा करावा.